शब्द एकच, शब्द एकच, पण अर्थ मात्र दोन, आणि ते दोन्ही अर्थ अगदी वेगळ्या क्षेत्रातले. काय चमत्कार आहे की नाही? पण हा चमत्कार घडला कसा आणि तो शब्द कोणता? हा, आता हा सोबतचा व्हिडीओ पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि मुद्दा लक्षात येईल. बाजारातून परतताना पाहिलं तेव्हा ती मला तव्यावर काहीतरी परतताना दिसली. गंमत लक्षात आली का? एकाच वाक्यात परतताना हा शब्द दोन वेळा आला आहे आणि ते देखील दोन वेगळ्या अर्थांनी. पैकी पहिला परतणे म्हणजे जाणे परतणे या जोडीतला. जाताना चांगलं ऊन होतं, परतताना पाऊस पडला अशा अर्थाने वापरला जाणारा. आणि दुसरा परतणे म्हणजे तळणे परतणे या जोडीतला. भजी तळली आणि काप परतले अशा अर्थाने वापरला जाणारा. एकाच शब्दाचे दोन सर्वस्वी वेगळे अर्थ, हे कसं शक्य आहे? पाहू. आधी जातो आणि मग येतो, पुढे मागे असं होतं तेव्हा आपण परतणे हा शब्द वापरतो. तव्यावर किंवा कढईत एखादा पदार्थ परतताना तो पदार्थ देखील पुढे मागे वर खाली असा पुन्हा पुन्हा हलवतात. त्या कृतीला परतणे हे नाव मिळण्यामागे कदाचित हेच कारण असावं. मराठीची कमाल बघा, दोन सर्वस्वी वेगळ्या कृतींमधलं नेमकं साम्य शोधून काढलं आणि मग त्या दोन्ही कृतींना बिनदिक्कत एकच नाव दिलं.